नमस्कार मित्रांनो, kavya vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज एक नवीन kavita ऐकवणार आहे. एका मुलाची व्यथा आहे. तो एका मुलीवरती खूप प्रेम करतो आणि मुलगीही त्याच्यासोबत बोलत असते, पण तो तिला मी प्रेम करतो हे कधी व्यक्त करू शकत नाही तिच्यासमोर. तो आतल्या आत त्याच्या भावना मारत तिच्याशी बोलत असतो, पण खूप प्रेम करतो तिच्यावर. आणि कालांतराने ती मुलगी शहरात निघून येते आणि जुन्या काळी काय फोन वगैरे नव्हते, तर हा मुलगा एकदम तिच्या प्रेमामध्ये वेडा झालेला असतो. तिचं काय कॉन्टॅक्ट नाही, बोलणं नाही, त्यामुळे तो एकदम वेडा होतो आणि तिच्याबद्दल असलेलं मनात प्रेम तो आपलं व्यक्त करत असतो. त्याच्या व्यथा मी आपल्या कवितेच्या माध्यमातून मी त्याच्या व्यथा आपल्या समोर मांडत आहे. तुला शोधत मन माझे दूर दूर जायचे, तुला शोधत मन माझे दूर दूर जायचे, दाटले माझे कंठ तरी अजून सूर गायचे, दाटले माझे कंठ तरी अजून सूर गायचे. आपण थांबलो जिथे पहिल्यांदा भेटलो तिथे, आपण थांबलो जिथे पहिल्यांदा भेटलो तिथे, ऋतूच आल्या परी आनंदाचे पूर व्हायचे, दाटले माझे कंठ तरी अजून सूर गायचे. फुलात तू दिसायची मनात मी झुरायचो, फुलात तू दिसायची मनात मी झुरायचो, अखेर लपून छपून दुरून तुला पाहायचे, अखेर लपून छपून दुरून तुला पाहायचे, दाटले माझे कंठ तरी अजून सूर गायचे. अजूनही वाटते मला कधीतरी भेटशील तू, अजूनही वाटते मला कधीतरी भेटशील तू, जगू कसा तुझ्या विना फुटून ऊर यायचे, जगू कसा तुझ्या विना फुटून ऊर यायचे, दाटले कंठ माझे तरी अजून सूर गायचे. तू तिथे आणि मी इथे अजून किती झुरायचे, तू तिथे आणि मी इथे अजून किती झुरायचे, प्रत्येक क्षण आपले आठवणीत जगायचे, प्रत्येक क्षण आपले आठवणीत जगायचे, दाटले कंठ माझे तरी अजून सूर गायचे, दाटले माझे कंठ तरी अजून सूर गायचे. ti sadhya kay karte मला आहे पाहायचे, दाटले माझे कंठ तरी अजून सूर गायचे.